लोकांनी बोलवलं याला.
हा, याने बोलवलंय पाहिजे, रेकॉर्डिंग आहे.
काय? अरे तुझ्याशी मीटिंग कर ना, आम्हाला काय करायचं तुझ्याशी?
मग याने दिलं आमंत्रण, आलो आम्ही.
आम्हाला बिल्डिंगची मतलब आहे. काय झालं ते, काय झालं तेवढं कमी होतं का? अरे तुला कुठे होतंय? मी तिथे वाटत झाला, तुम्ही आले रात्री, रात्री आल्यावर आम्ही येणार.
बोलवलं आम्ही आलो, बोलवलं आम्ही आलो. हा.
Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून अवघ्या दोन दिवसात मतदान होणार आहे. मात्र प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यातच KDMC निवडणुकीला हिंसक वळण लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. डोंबिवलीतील तुकाराम नगर परिसरात भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये सलग दोन रात्री झालेल्या राड्यामुळे परिसरामध्ये आता तणावाचं वातावरण आहे. Kalyan dombivali महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पॅनल क्रमांक एकोणतीसमध्ये रविवारी संध्याकाळी मतदारांना पैसे वाटल्याच्या आरोपावरनं पहिल्यांदा राडा झाला. यानंतर सोमवारी मध्यरात्री पुन्हा एकदा पैसे वाटपाच्या आरोपावरून भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले. या दोन्ही घटनांमध्ये भाजपचे दोन तर शिवसेनेचे दोन पदाधिकारी जखमी झालेत. तसेच भाजपच्या उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर हे देखील गंभीर जखमी झालेत. त्यांना डोंबिवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील हे देखील या सगळ्या राड्यात जखमी झालेत. विशेष म्हणजे KDMC निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची युती असली तरी डोंबिवलीतील पॅनल क्रमांक एकोणतीसमध्ये दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत.
नाटेकर, ओमनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये ॲडमिट आहेत आणि दुसरा व्यक्ती सचिन हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार कळालं की नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत, म्हणजे डोकं डोक्यावर वार केलेले आहेत समजलं. आता आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध अवस्थेत होते. तरी थोड्या वेळात मला कळेल काय झालं ते, कोणी मला खरी परिस्थिती ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला. पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्यानुसार नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं समजलं.
काय नेमकं काय काय कारण आहे? कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा आरोप केल्याने बॅग घेऊन पळत होते.
त्यांनी पुन्हा एकदा पैसे वाटप असल्याचा आरोप केला, त्यातूनच वाद झाला.
नाही, ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोल रवी पाटील स्वतः नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता ह्या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला पूजे इथे स- कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून मी आलो असं ओमनाथ नाटेकर सांगतायत. हे त्या एका क्लिपमध्ये दिसतंय.
त्यामुळे त्या पैसे वाटपचा विषयच नाहीये. नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते.
करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल.
आजच सोडतील त्याला.
उद्या डी सी बी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडतोय याच परिसरामध्ये.
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत, त्यांच्या कर कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये. आणि मी डी सी बी साहेबांशी चर्चा केली, कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे. बाहेरची लोकं इथे येता कामा नये, दुसरा कोणी येता कामा नये. वाडातली लोकं एकशे एक टक्के चालतील, व बाहेरचा मतदार इथे बाहेरचा लोक कोणी येता कामा नये, कोणी येता कामा नये.
या पॅनलमध्ये भाजपचे चार आणि शिवसेनेचे चार उमेदवार समोरासमोर असल्याने प्रचारादरम्यान तणाव शिगेला पोहोचलाय.
कोण कोण आहेत?
बिंदास करा.
हो, तुम्ही लोकांनी बोलवलं याला
हा, याने बोलवलाय पाहिजे, रेकॉर्डिंग आहे.
तर? अरे तुमच्याशी मीटिंग कर ना, आम्हाला काय करायचं तुझ्याशी?
मग याने दिलं आमंत्रण, आलो आम्ही.
आम्हाला बिल्डिंगची मतलब आहे. काय झालं ते काय झालं तेवढं कमी होतं का? अरे तुला कुठे होतंय? मी तिथे वाटत आला तुम्ही आले रात्री, रात्री आल्यावर आम्ही येणार.
बोलवलं आम्ही आलो, बोलवलं आम्ही आलो. हा.
रविवारी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी भाजप कार्यकर्ते मतदारांना पैसे वाटत असल्याचा आरोप केला. त्यांना रंगेहात पकडल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. याच कारणावरनं जोरदार गोंधळ झाला. त्यानंतर सोमवारी मध्यरात्री पुन्हा तुकाराम नगर परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याची परिस्थिती आहे. या प्रकरणात आता पोलीस काय तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.